आता पहिलीपासून त्रिभाषा सूत्र आणि हिंदी सक्तीचा शासन निर्णय राज्य सरकारनं रद्द केलाय. मात्र पाच जुलैला विजयी मोर्चा किंवा सभा करण्याचा ठाकरेंच्या शिवसेनेचा विचार आहे. पाच जुलैला विरोधकांचा विजयी मोर्चा निघेल असं उद्धव ठाकरे यांनी रविवारी मातोश्री येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. विजयी मोर्चासाठी पक्षाच्या नेत्यांबरोबरच मनसे, अन्य पक्ष आणि इतर संस्थांशी चर्चा करणार असल्याचं देखील सांगितलंय. त्यामुळे आता राज ठाकरेंनी या संदर्भात आज नेत्यांची बैठक बोलावली आहे. या बैठकीत पाच जुलैच्या सभेत सामील व्हायचं की नाही याबाबत चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. तर मराठी शक्तीसमोर सरकारची हिंदी सक्ती हरली अशा शब्दात काल उद्धव ठाकरेंनी हल्लाबोल केला. तसंच मराठी माणसांना एकत्र येण्यासाठी संकटाची वाट पाहू नये अशा शब्दात त्यांनी मनसेशी मोर्चा पलीकडे युती ठेवण्याचे संकेत देखील दिलेले आहेत.
पाच तारखेला आम्ही या सक्तीच्या विरोधात मोर्चा काढणार होतो, पण पाच तारखेला हा मोर्चा आता जल्लोष किंवा विजयी मोर्चा, आता मोर्चा किंवा सभा, त्याचं स्वरूप कुठे कधी काय असेल हे एक दोन दिवसामध्ये आम्ही सगळ्यांशी बोलून सर्वांना सांगू. पूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा सक्तीच्या विरुद्ध आंदोलन झालं आणि मला अभिमान आहे की मराठी माणसाच्या शक्तीसमोर सरकारची सक्ती हरलेली आहे. मराठी माणूस एकवटला तर मराठी माणसाची शक्ती ही सरकारच्या सक्तीला हरवून देते, देऊ शकते, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं.